श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन यूट्यूब चॅनेल चालू करायचं आहे ना, मग त्यासाठी ईमेल ID कोणता वापरायचा? तर नवीन यूट्यूब चॅनेलसाठी नवीनच ईमेल ID काढायचा आणि ईमेल ID काढताना माय सेल्फ म्हणूनच चॉईस सिलेक्ट करायचं. बिझनेससाठी अजिबात करायचा नाही, कारण बरेच यूट्यूबर ही चुकी करतात. त्यांना वाटतं की चॅनेल म्हणजे आपला बिझनेस आहे, अजिबात नाही, कारण आपण तो स्वतःसाठी काढतोय. की नवीनच ईमेल ID का वापरायचा? तर यूट्यूबकडनं आपल्याला जे काही मेल येतात ते त्या फक्त ईमेल IDवर येत असतात आणि आपणच ते फक्त बघू शकतो, ते कोणाला दिसले नाही पाहिजेत. आणि पुढे भविष्यात जाऊन तुमचा चॅनेल कोणी हॅक नाही केला पाहिजे, यासाठी प्लीज नवीन ईमेल ID काढा. त्याचा पासवर्ड असू द्या किंवा ईमेल ID असू द्या, कोणाला सुद्धा शेअर करू नका, अजिबात कोणाला सांगायचा नाही. आणि ईमेल ID हा स्वतःचा असावा, दुसऱ्याच्या ईमेल IDवरून प्लीज तुमचा चॅनेल खोलू नका. फ्युचरमध्ये त्यासाठी तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता बऱ्याच ताईंचे जुने ईमेल IDवर चॅनेल आहेत, तर जुन्या ईमेल IDचा तोटा काय आहे? बऱ्याच ठिकाणी आपल्याला ईमेल ID द्यावा लागतो आणि आपण तिथे तो दिलेला असतो. त्यामुळे त्याच ईमेल IDवर जर आपला चॅनेल असेल तर आपला फ्युचरमध्ये चॅनेल कोणीही हॅक करू शकतं आणि आपल्याला ईमेल जे येतात त्यावरून आपल्याला यूट्यूबचे ईमेल कुठले आणि दुसऱ्यांचे ईमेल कुठले हे कसं करणार? त्यामुळे प्लीज तुम्ही यूट्यूबसाठी नवीनच ईमेल ID काढा. आणि ज्या ताईंच्या जुन्या ईमेल IDवर चॅनेल आहेत त्यांनी फक्त आता इथून पुढे एक काळजी घ्या की तो ईमेल ID कोणालाही देऊ नका. जुन्या ईमेल IDवर तुमचा चॅनेल जर चालू असेल आणि तुम्हाला चांगल्या व्ह्यूज असतील, चांगले सबस्क्रायबर असतील आणि तर तुम्ही तो तसंच पुढे कंटिन्यू करा, पण तुमच्या चॅनेलची काळजी घ्या. पण ज्यांनी जुन्या ईमेल IDवरून चॅनेल चालू केलं आहे पण व्ह्यूज आणि सबस्क्रायबर चांगले नाहीत, म्हणजे खूप कमी रिस्पॉन्स आहे, तर तुम्ही आत्ता तिथे स्टॉप करा आणि पुन्हा एकदा नव्याने ईमेल ID काढा आणि पुन्हा एकदा नव्याने चॅनेल चालू करा. पुढे जाऊन आपल्या चॅनेलला धोका नको, त्यासाठी ही खबरदारी आत्ताच घ्यायची आहे. आणि यूट्यूब चॅनेलमध्ये सगळ्यात महत्त्वाची सेटिंग हेच आहे की तुमचा ईमेल ID आणि ईमेल ID आणि पासवर्ड प्लीज सगळ्यांनी कुठेतरी लिहून ठेवा किंवा लक्षात ठेवा. प्लीज तो कुठेसुद्धा लीक करू नका किंवा कोणाच्यासुद्धा हाताला लागणार नाही, याची प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या. ज्या ताईंचे व दादांचे ईमेल ID आहे त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा तुम्ही तुमचा चॅनेल जुन्या का नवीन ईमेल IDवर काढलाय आणि त्यासाठी तुम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे का नाही ते सुद्धा सांगा, कारण तुमच्या कमेंट बरीच लोकं वाचत असतात, त्यावरून एकमेकांना बऱ्याच गोष्टी समजत असतात. ईमेल IDबद्दल कोणीसुद्धा प्लीज कन्फ्यूज होऊ नका. यूट्यूबवर अनेक चॅनेल आहेत, ईमेल ID कसा काढायचा त्यावरून तुम्ही स्वतःचा ईमेल ID काढा आणि तो व्यवस्थित सेव्ह करून सुद्धा ठेवा, का तर फ्युचरमध्ये तुमच्या चॅनेलला अजिबात धोका नाही आला पाहिजे. चॅनेल चालू करताना ही सगळ्यात महत्त्वाची सेटिंग आहे, त्याशिवाय तुमचा चॅनेल पुढे जाणार नाही. आणि मी तर स्वतः सगळ्यांना एवढंच सांगू शकते की प्लीज तुम्ही सगळ्यांनी नवीन ईमेल IDवरून तुमचा नवीनच चॅनेल खोला. जर कोणाचा ईमेल ID पहिला असेल आणि त्याच्यावर जर तुम्ही पहिला चॅनेल खोलला असेल आणि तो चॅनेल डिलीट झाला असेल, तर तुम्ही त्याच ईमेलवर जर दुसरा चॅनेल खोलला असेल ना, तर प्लीज तिथं स्टॉप करा, कारण तो तुमचा चॅनेल चालू शकणार नाही, कारण तो यूट्यूबच्या सिस्टीममध्ये आधीच सेव्ह असणार आहे. त्यामुळं ही काळजी सगळ्यांनी घ्या.